किती ज्ञान असतं? ज्ञानोबाराय वर्णन करतात. वाचस्पतीचे निपाडे सर्वज्ञता तरी जोडे, परी वेडिवे माझी दडे महिमे भेने. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात त्या संताकडे एवढं ज्ञान असतं. वाचस्पती माहिती आहे का तुम्हाला? वाचस्पती म्हणजे कोण? देवांचा गुरु बृहस्पती. त्या बृहस्पतीला सुद्धा चर्चेमध्ये हरवेल एवढं ज्ञान त्या महात्म्याकडे असतं. पण आपल्या ठिकाणचं ज्ञान तो झाकून ठेवतो. समाजाला कळू नये त्याला असं वाटतं, आणि समाजाला कळू नये म्हणून तो येड्याचं सोंग घेऊन राहतो. खरे जे ज्ञानी लोक असतात ना, ते येड्याचं सोंग घेऊन राहतात. आपलं ज्ञान लोकाला कळावं असं त्यांना वाटत नाही. कसं येड्याचं सोंग घेतात, कसं आपलं ज्ञान झाकून ठेवतात, ज्ञानोबारायांनी त्याकरता उदाहरण दिलं. तुम्ही शेतामध्ये जर भुईमुग पेरला तर पेरलेला भुईमुग झाकून ठेवावे लागतो की नाही? जर पेरलेला भुईमुग झाकला नाही त्याला काय म्हणतात? रासणे म्हणतात ना. भुईमुग पेरल्याच्या नंतर तो भुईमुग म्हणजे ते शेंगदाणे झाकावे लागतात, तेव्हा ते अंकुरित होतात. पेरल्याने शेंगदाणे जर झाकले नाही, त्याला रासणे केली नाही तर ते अंकुरित होत नाहीत. तसं आपल्या ठिकाणचं असणारं ज्ञान ते जर मोक्षापर्यंत आपल्याला घेऊन जावं असं वाटत असेल तर आपलं ज्ञान झाकून ठेवावं लागतं. आपण केलेली तपश्चर्या झाकून ठेवावी लागते, आपण केलेली तीर्थयात्रा झाकून ठेवावी लागते, आपण केलेले व्रत झाकून ठेवावे लागतात, आपली योग्यता झाकून ठेवावी लागते. संतांकडे एवढं ज्ञान असतं, पण त्यांनी कधीच लोकांना सांगितलं नाही की माझ्याकडे ज्ञान आहे. पण ज्याच्याकडे थोडं ज्ञान असतं ना, त्याला असं वाटतं माझ्यासारखा विद्वानच कोणी नाही. हरिपाठ पाठ असतो माणसाला, पण त्याला असं वाटतं गावात माझ्यासारखा विद्वान कोणी नाही. दोन चारच अभंग येतात त्याला, पण त्याला असं वाटतं माझ्यासारखा विद्वान मीच आहे. थोडंसंच ज्ञान असतं माणसाकडे, पण त्याला असं वाटतं. एक प्रमाण आहे, अल्पविद्या परी गर्व शिरोमणी मजवुनी ज्ञानी कोण आहे. ज्याच्याकडे थोडं ज्ञान असतं त्या माणसाला वाटतं माझ्यासारखा विद्वान कोणी नाही. पण ज्याच्याकडे खरं ज्ञान प्राप्त झालं त्या माणसाकडे अहंकार नसतो, त्या माणसाकडे नम्रता असते. वाक्य एक लक्षपूर्वक ऐका. ज्याला खरं ज्ञान प्राप्त झालं तो व्यक्ती गर्व करत बसत नाही, आणि ज्याला खरं ज्ञान प्राप्त झालं त्याच्या जीवनामध्ये नम्रता येत असते. तुम्ही शाळेमध्ये एक सुविचार ऐकला असेल, विद्या विनयेन शोभते. ज्याच्या जीवनामध्ये ज्ञान आहे त्याच्या जीवनामध्ये नम्रता येतेच. त्याकरता ज्ञानोबारायांनी उदाहरण दिले, कळलं तर पहा. ज्ञानोबाराय म्हणतात एका आंब्याच्या फांदीला 1000 आंबे लागले. कळतं ना? 1000 आंबे तुम्ही कधी पाहिले नसतील, पण समजून घ्या, उदाहरण समजून सांगायचं म्हणून घ्या. एका आंब्याच्या फांदीला 1000 आंबे लागले तर ती आंब्याची फांदी आकाशामध्ये जाते, आहे की नाही? हो नाही, मग कोणीकडे जाते? जमिनीकडे येते. का बरं? कारण ज्या फांदीला जास्त फळं लागले ती फांदी झुकत असते, ती नम्र होत असते. तसं ज्याच्या बुद्धीमध्ये ज्ञान झालं तो व्यक्ती नम्र होत असतो. ओवी ऐका, फळलिया तरुची शाखा सहजे भूमीसी उतरे देखा, तैसे खालावती असे का भूत मात्राजे. ज्ञानोबारायांनी सांगितलं जसं एखाद्या फांदीला आंबे लागल्याच्या नंतर ती फांदी जमिनीकडे लवते, झुकते, तसं ज्याला खरं ज्ञान झालं तो माणूस जीवनामध्ये नम्र होतो. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
हो, मला सांगा, ज्ञानेश्वर महाराजासारखा ज्ञानी या जगात कोणी झालाय का? अनेक ज्ञानी झाले असतील, पण ज्ञानोबरायासारखा ज्ञानी कोणी झाला नाही का? ज्ञानेश्वर महाराजांकडे, माऊलीकडे किती ज्ञान आहे सांगता येत नाही. किती ज्ञान, जसं समुद्रामध्ये किती पाणी आहे, शिकलेले लोक आहात तुम्ही, समुद्रामध्ये किती हजार लिटर पाणी आहे, कोणी PhD करू शकलं का? वेगवेगळ्या क्षेत्रावरती लोकांनी PhD केल्या, शेतीवरती PhD झाली, पिकावरती PhD झाली, प्रत्येक ग्रंथावरती PhD झाली, पण समुद्रामध्ये किती हजार लिटर पाणी आहे असा PhD केलेला माणूस तुम्ही पाहिला का? नाही. का? कारण किती पाणी सांगताच येत नाही. समुद्रात किती पाणी सांगता येत नाही, तसं ज्ञानोबरायाकडे किती ज्ञान सांगता येत नाही. ज्ञानाचा सागर सखा माझा. आता ज्ञानोबाराय एवढं ज्ञान या जगात कुणाकडे नाही. ज्ञानाचा समुद्र आहे ज्ञानोबाराय. पण त्या ज्ञानोबराच्या जीवनातली नम्रता पहा किती आहे. ज्ञानोबाराय म्हणतात मला काही येत नाही. अरे जे ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतात, जे ज्ञानोबाराय अमृत अनुभव सांगतात, जे ज्ञानोबाराय चांगदेव पासष्टी सांगतात, जे ज्ञानेश्वर महाराज हरिपाठ सांगतात, जे ज्ञानोबाराय गाथा सांगतात, जे ज्ञानोबाराय गवळणी सांगतात, जे ज्ञानोबाराय विरहिणी सांगतात, जे ज्ञानोबाराय रेड्याला बोलवतात, जे ज्ञानोबाराय मेलेल्या माणसाला जिवंत करून त्याच्याकडून ज्ञानेश्वरी लिहून घेतात, जे ज्ञानेश्वर महाराज 1400 वर्ष जिवंत राहिलेल्या चांगदेवाला ज्ञान देतात, जे ज्ञानेश्वर महाराज स्त्रीचा पुरुष करतात, जे ज्ञानेश्वर महाराज मेलेल्या माणसाला जिवंत करतात, एवढं ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांकडे. आणि त्यांना विचारलं, माऊली काय ज्ञान आहे तुमच्याकडे, तुमच्यासारखा ज्ञानी आम्ही जगात पाहिला नाही. पण ज्ञानोबारायाची नम्रता पहा. ज्ञानोबाराय म्हणतात मला काही येत नाही, एरवी तरी मी मूर्खो. ज्ञानोबाराय स्वतःला मूर्ख म्हणून घेतात. आपल्याला माती येत नाही तर आपण म्हणतो गावात पठ्यासारखा विद्वान कोणी नाही, ज्ञानोबरायासारखं ज्ञान जगात कोणाकडे नाही, पण ते ज्ञानोबाराय स्वतःला मूर्ख म्हणून घेतात. ही ज्ञानोबरायांची नम्रता आहे.